नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तसेच बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा, ज्याने काय होईल, नवीन व्हिडिओ आल्या आल्या की तुम्हाला त्याचं नोटिफाय मिळेल. चला यापुढे आपण पुढे पाहूया. या चालू करूया video.
Hello friends, welcome back to my YouTube channel Mehul Chiplunkar. मित्रांनो, यूट्यूबच्या एका नवीन लाडक्या व्हिडिओ तुमचं स्वागत आहे. आपण आलो आहोत ठाण्यामध्ये CKP Hall ला. CKP Hall ला चार दिवसाचं Food Festival आहे. या पुढे बघा बघूया आपल्याला काय बघायला मिळेल. C K P Food Festival twenty twenty five Kharkali C K P Hall. या एक्सप्लोर करून बघूया. संक्रांतीच्या निमित्ताने आपली ग्राहक पेठ चौदा ते एकोणीस जानेवारी CKP Hall ला भरणार आहे. टायमिंग सकाळी अकरा ते नऊ. फेस्टला येणार असाल दहा, अकरा, बारा जानेवारी CKP Hall ला, तिथे entry fee thirty rupees, thirty rupees entry fee आहे. Food Festival CKP Hall ला आपल्याला काय बघायला मिळतं? कोकण मेवा, कोकण मेवा म्हणून प्रोडक्ट आहे, पापड आणि ड्राय फिश आहे. CKP Hall ला असा काय अँबियन्स आहे बघूया आपण. फूड फेस्टिवलला फूड एक्सप्लोर करूया आणि तसं आपण आज दुपारचं लंच इथे घेणार आहोत. या मित्रांनो माझ्या बरोबर बघूया, एक्सप्लोर करूया. होय, काय बघूया याच्यामध्ये. बघा, असा काय मेनू आहे आणि डिस्प्ले केलाय. चिकन मटन दिसतंय. हे काय सर हे?
किमा पॅटीस आहे, प्रॉन्स कटलेट आहे आणि चिकन पॉपकॉर्न.
ओके, आणि बिर्याणी सुद्धा आहे का?
प्रॉन्स बिर्याणी.
प्रॉन्स बिर्याणी. आम्हाला एक प्लेट. फूड फेस्टिवलला बिर्याणी आणि मी व्हिडिओ आपण ताईंना. नमस्कार ताई, आपलं नाव?
अं, माझं नाव सुजाता माशेलकर आहे. अं, बिर्याणी अँड मी हा आमचा शॉप आहे ब्रह्मांडला आणि अं, माझी फ्रेंड आहे, स्कूल फ्रेंड आहे मिताली पालकर आणि अं, मी आणि अजून एक आमचा एक पार्टनर आहे, त्यांनी स्टार्ट केलं आहे.
ओके,
अं, तर नक्की या बिर्या इथे स्टॉलवरती पण या आणि आमच्या शॉपवरती पण या ब्रह्मांडला बिर्याणी and me stall shop.
आणि आपला Contact number?
Contact number आहे eight double zero nine double zero seven nine zero six.
Seven six. हा, आणि असं काय मेनू कार्ड आहे बरोबर? हे मेनू कार्ड हे आजच्या दिवसासाठी आहे.
हो हो अच्छा, हे आताच आहे.
प्राइस रेट तर आपण ओपन करून दाखवूया का काय म्हणून?
तुम्ही हे पण बिर्याणी आणि ट्वेंटी पर्सेंट ऑफ वरती आहे.
बिर्याणी. शॉप ऍड्रेस दिलेला आहे आणि असं त्यांचा मेनू.
हो, ऍड्रेस खाली आहे. Shop shop number twenty seven, ब्रह्मांडच्या इथे आहे.
okay, काय काय आपल्याकडे आयटम आहे?
बिर्याणीज आहेत, स्टार्टर्स मध्ये आहेत, व्हेज नॉनव्हेज, येस.
व्हेज नॉन व्हेज दोन्ही मध्ये. बघा, तुम्ही स्क्रीनशॉट काढून माहिती घेऊ शकता. असं का त्यांचं मेनू कार्ड आहे विथ प्राइस. आणि आज आपल्याकडे काय काय स्टॉल मध्ये?
आणि स्वीट्स, डेझर्ट्स पण आहेत.
Okay, price.
Yes.
हे मटन बिर्याणी आहे,
आणि मटन बिर्याणी.
हे चिकन बिर्याणी आहे.
हे मटन किमा पॅटीस
हे काय म्हणाला? हो,
आणि हे व्हेज बिर्याणी आहे, paneer veg biryani,
okay, veg non veg दोन्ही ऑप्शन. आणि हे पुरणपोळी आहे का?
आणि ही तेळपोळी आहे
तेलपोळी.
तेलपोळी
आणि ही अ, गुळपोळी.
कशी का तेलपोळी?
तेळपोळी वन फिफ्टीला दोन आहेत आणि गुळपोळी वन ट्वेंटीला दोन.
तरी पण कधीपर्यंत राहते ही?
ही अराउंड वन आठवडा, वन वीक.
एक आठवडापर्यंत चालते.
येस.
रसोई, मोहम्मद रसोई म्हणून ताईंनी यांचा एक स्टॉल आहे. बघा यांच्याकडे काय काय आहे. मटन चिकन स्पेशल खिचडी. बघा, असं काय यांचं मेनू कार्ड आहे. मोमोज रसोई. आपल्याकडे काय काय आहे म्हणाला? अच्छा, हा, ओके.
ग्रीन चिकन आहे, बिर्याणी आहे, मैसूर अ, खिचडी आहे.
अच्छा, आपले प्रदर्शन अजून उद्यापर्यंत आहे, बरोबर? आणि त्याच्यानंतर कॉन्टॅक्ट करायचा असेल तर आपलं कुठे आउटलेट आहे?
आउटलेट नाही आहे, नंबर आहे, कॉन्टॅक्ट नंबर आहे त्यांचा.
अच्छा, बोला ना. मग तुम्ही ऑर्डर घेता का?
हो.
Okay, menu card परत सांगा एकदा.
Eight one six nine eight one six nine six nine five six one zero.
अच्छा, आपलं नाव काय? मोमोज रसोई. मोमोज रसोई म्हणून यांचं आहे आउटलेट. सीकेपी झायला या शॉपला बऱ्यापैकी गर्दी आहे. आपण बघूया शॉपमध्ये काय असं आहे. बघा, भरपूर मोठं शॉप सीकेपी झायला. दोन आहेत त्यांचे. हे बघा, असं काय शॉप आहे. वा वा, खाद्य संस्कृ खाद्यप्रेमींसाठी चांगलीशी सोय आहे. आणि असं काय यांचं मेनू कार्ड सीकेपी जायला विथ मेनू आणि रेट तुम्हाला दाखवलेला आहे. आणि तिथे बघा, फ- इथे फिशला फ्राय केलं जातं. खव्यांची चांगलीच गर्दी आहे शॉपला. वेंचर्स सोलकडी, सोलकडी आहे. हे पॅकेट सोलकडी कसं काय आहे? सोलकडी कसं आहे प्राइस? पस्तीस. आणि किती काळापर्यंत राहतं हे?
दहा दिवस.
दहा दिवस राहतं. क- काय पस्तीस रुपयाला. आणि हे बाजूला आहे ते
हे अ, पन्हा आहे, कैरी पन्हा.
कैरी पण आहे. ओके. आणि बरेचसे प्रोडक्ट आहेत ताईंच्या शॉपमध्ये. ओके, जिरा सोडा आहे. आणि आपलं हे नाव पण त्रिमूर्ती किचन्स ना, पिंचेस. ओके, छान असं प्रोडक्ट आहेत. या आलात तर भेटते त्यांच्या शॉपला. Food festival chicken mutton हे कॉमन दिसतंय. मस्त मस्त चिकन आणि मटन मला गरम गरम मिळेल. आणि इथे खेकडे स्टॉल, गरमागरम सुरमई आपल्या मिळेल, बरोबर? गरमागरम सुरमई जोरात चालू आहे प्रिपरेशन. पापलेट सुद्धा, अरे वा, मसाला वगैरे लावून दिलेले आहेत. ताई एकदम फ्राय करते आणि गरमागरम तुम्हाला खायला लज्जतदार आहे. खव्यांची खास म्हणजे तिसऱ्या बघू शकता. आंबोळी सुकट, आंबाडी सुकट आहे. ओके. आणि लिप्सा, हा, अच्छा, छान. आणि तिसऱ्या आहेत, बरोबर? तिसऱ्या आणि मटण करी. आता हे आपलं जे तुम्ही स्टॉल इथे जे लावलंय, हे बाहेर कुठे आउटलेट तुमचं आहे?
अच्छा, ऑर्डर कॉन्टॅक्ट नंबर. अच्छा, तुम्हाला अच्छा, CKP गोडवा म्हणून असं त्यांचं आउटलेटचं नाव आहे आणि बघा नंबर तिला दाखवलाय विथ मेनू रेट. अच्छा, बघा बोंबील फ्राय, प्रॉन्स फ्राय. अच्छा, याचं नाव काय? Chicken garlic fry. Okay, मस्त असं फूड ऑप्शन्स आहेत, स्टार्टर आयटम आहे, फूड ऑप्शन चांगले त्यांच्याकडे. फर्स्ट फ्लोअरला फूड होतं, सेकंड फ्लोअरला आर्टिफिशियल ज्वेलरी, भरपूर असं आर्टिफिशियल कलेक्शन तुम्ही बघू शकता. इयरिंग्स बघा ना, विथ प्राइस डिस्प्ले केलेले आहेत. मी फूड घेतल्यानंतर कोणाला शॉपिंगला यायचं असेल तर C K P hall, Vanita hall हा चांगला ऑप्शन आहे. हे बघा बेंगल्स, छान छान कलेक्शन आहे. इथं तर बघा तर गणपती बाप्पाचं प्रतीक आहे. आज नक्की शॉप लेवला श्रेया क्रिएशन्स म्हणून आहे. ओके,
हे आमचं स्वतः आम्ही क्युरेटेड केलेले आहे.
अच्छा,
हा, हे आमचं हे जे ब्लॉक प्रिंटिंगचे हे वगैरे बॅग्स वगैरे आहेत, हे स्वतः आम्ही केलेले आहेत.
हा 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 हे शोल्डर बॅग आहेत ना?
हो, शोल्डर बॅग्स आहेत. हे बघा, इव्हन लहान मुलांचे आहेत, बॅकपॅक्स आहेत
अच्छा,
किंवा ह्या त्यांच्या टिफिन बॅग्स आहेत.
हा,
अं, नंतर हे असे कुशन कवर्स आहेत खणाचे, फेस्टिवल.
ओके, याला पैठणी टाईपच्या लुकमध्ये खडाचे.
नाही, ह्या खणाच्या आहेत, खणाच्या आहेत.
ओके,
आणि हे स्वतः हे आमचं स्वतःचं डिझायनिंग आहे.
आणि आपण पुढे बघतो ते टॉवेल्स आहेत का सगळे?
हे टॉवेल्स आहेत आणि ह्या बेडशीट्स आहेत.
या बेडशीट्स आहेत,
सगळं आमचं सगळं आम्ही
डबल सिंगल दोन्ही मिळून जातील?
डबल बेडशीट्स आहेत, पण आमच्याकडे सिंगल बेडशीट्स पण असतात, पण आता हे नाही.
डबल बेडशीट.
हे हा आमचा कम्प्लीट अपरन्सचा स्टॉल आहे.
हो, हा हा,
हे आणि हे हे आम्ही स्वतः क्युरेटेड केलेले स्वतःचं डिझायनिंग आहे आणि everything is in cotton आणि ब्लॉक प्रिंटिंगमध्ये करतो आम्ही.
okay, कॉटन.
कलमकारी आणि देशातल्या दहा ह्याच्यातनं आम्ही कापड स्वतः जाऊन घेऊन आम्ही ते करतो.
ओके,
आणि पुण्यामध्ये बावधनला आमचं प्रॉपर शॉप आहे, क्राफ्ट विलेज.
अच्छा, काय नाव म्हणाला?
Craft village.
Craft. अच्छा, हा बघू शकता डिस्प्ले मध्ये मागे, आणि त्याची वेबसाईट सुद्धा ना, फेसबुक आणि इन्स्टा हँडल सुद्धा.
आमचे हो हो आहे इन्स्टा हँडल्स.
चालेल, नक्की भेट द्या. Thank you.
हो, नक्की. Thank you.
छान असं कलेक्शन. हो, टॉप मध्ये ना फुल छान असं कलेक्शन. Thank you. अजून एक शॉप ईसा कलेक्शन, गर्दी बघू शकता महिला वर्गाची, आणि पुढे असं कलेक्शन आहे. नक्की भेट द्या शॉपला आणि एक्सप्लोर करून बघा.
पुढे भरपूर असे फूड प्रोडक्ट्स आहेत. मरुधन आणि माधन सारख्या मधुराज फूड वर्ल्ड छान असे प्रोडक्ट आहेत मसाल्याचे. एक आपले पीठ आहेत का वेगळ्या प्रकारचे मसाला?
हा, हे सगळे पीठ ऑथेंटिक सगळे पीठ आहेत आणि अं, हे सगळे मसाले आहेत.
ओके. अच्छा, मसाला आणि हळद.
हो, हे दहा वर्षापासून माझा स्वतःचा ब्रँड आहे मधुराज.
ओके.
हे तुम्हाला ऑल ओव्हर the world मी पाठवते बाय कुरिअर.
हा. मग त्यासाठी कॉन्टॅक्ट कुठे करायचं मॅडम?
हां, तुम्हाला माझा कॉन्टॅक्ट एक इंस्टाग्रामवरती माझा पेज फॉलो करा आणि फेसबुकवर पण आहे.
अच्छा, आणि कॉन्टॅक्ट नंबर डिस्प्ले केलेला.
कॉन्टॅक्ट नंबर आहे हो.
अच्छा, भरपूर असे प्रोडक्ट आहेत त्यांना. वाल आहे.
आणि माझं सगळ्यात सिग्नेचर प्रोडक्ट आहे चिकनचं आणि कोलंबीचं लोणचं. हे होममेड आहे.
अरे वा,
हे सहा महिने राहतं. ह्याचं शेल्फ लाईफ सहा महिने आहे.
एकदा ओपन केल्यानंतर पॅकेट फ्रीजमध्ये ठेवावं लागतं, बरोबर?
हो, हे एकदा ओपन केलं की फ्रीजमध्ये ठेवायचं.
अच्छा,
प्रॉन्सचं आणि चिकनचं पिकल.
ओके ओके. हा, हे असं युनिक आहे प्रोडक्ट यांच्याकडे.
हा, हे युनिक. येस.
ओके.
हा आमचा खरवस आहे, साखरेचा गुळाचा खरवस.
हा गुळाचा आणि हा साखरेचा.
येस, हां.
कसा काय हा गुळाचा खरवस?
हा गुळ एकशे हा दीडशे रुपये पाव किलो आणि हा तीन दिवस राहतो.
ओके.
अगदी ऑथेंटिक आहे, जिलेटिन पावडर वगैरे नाही.
नाही, आणि हे हा साखरेचा.
हा साखर आणि हा गुळ. हे सगळे माझे ऑथेंटिक.
ओके, त्या साखरेचा कसा काय? Same price?
हा सेम प्राईस.
Same price.
आणि हे सगळे माझे ऑथेंटिक मसाले.
ओके.
हा स्पेशल मी स्वतःची ओन रेसिपी आहे माझी.
हां हां.
हा सगळा चिकन मटणाचा आणि फिशचा ना वेगळा मसाला नाही.
अच्छा.
मॅरिनेशन, तुमचं ग्रेव्ही सगळ्यासाठी हा एकाच वापरायचा.
ओके. मधुराज, मधुराज म्हणून तुमचं आउटलेट फेमस आहे.
हां,
तुम्हाला ऑर्डर करायचं असेल ताईंच्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, मधुराज देशपांडे म्हणून, आणि त्यांना आपली ऑर्डर देऊ.
येस. हां, मधुराज फूड वर्ल्ड हे दहा वर्षापासून फेमस आहे. सो इन्स्टा इन्स्टावर आहे, फेसबुकवर आहे आणि तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर पण आहे माझा.
ओके. हो हो.
मला फॉलो करा. All over the throughout the year तुम्हाला मिळेल बाय कुरिअर. अगदी इंडियामध्ये सुद्धा आणि आउट ऑफ इंडिया सुद्धा कुठेही.
Thank you.
हां.
खा खव्यांची बऱ्यापैकी गर्दी आहे. अजून येथील टायमिंग रात्री नऊ पर्यंत आहे.
<clears throat> मंडळी, तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला मग नक्की कमेंट करून सांगा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. Thank you, thank you, bye, take care.